जय शिवालाल मी अॅडव्होकेट रमेश खेमूर राठोड दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व बंजारा समाजचे शिष्टमंडळ याची एक बैठक आयोजित करण्यात आली होती सदर बैठकी हे बंजारा समाजाचे अनुसूचित जमाचे आरक्षण व राज्यातील इतर आठ मागण्याबाबतचे बाबतचे सदर बैठक आयोजित करण्यात आलेले होती सदर बैठकीमध्ये बंजारा समाजच्या शिष्टमंडळांनी मुख्यमंत्री महोदयांना निवेदन देण्यात आले त्या निवेदनामध्ये मुख्यमंत्री महोदय त्या निवेदनाच्या उथरात असे म्हणाले होते की जवळपास वीस मिनिटांमध्ये सुरुवातीला म्हणाले की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे जर आरक्षण हवे असतील तर आपण एक आयोग गठीत करू आणि केंद्राकडे शिफारस करू बोलता बोलता मुख्यमंत्री महोदय पुढे असे म्हणतात की आपण एक समिती स्थापन करू बोलता बोलता अजून मुख्यमंत्री साहेब पुढे असे म्हणतात की अभ्यासिक कमिटी नेमो मग मुख्यमंत्री महोदय मला सांगा बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळण्यासाठी तुम्ही समिती स्थापन करणार आहात का अभ्यास कमिटी नेमणार आहात की आयोग नेमणार आहात काही असो जर तुम्ही आमच्या बंजारा समाजाच्या अनुसूचित जमातीच्या सकारात्मक विचार केला असेल तर केंद्राकडे आपण शिफारस नक्की पाठवणार आहात परंतु मुख्यमंत्री मोदय बंजारा शिष्ट मंडळाने आपल्याला एक निवेदन देण्यात आले होते त्या निवेदनामध्ये मुद्दा क्रमांक एक ते पंधरा मध्ये सविस्तर नमूद करण्यात आलेला आहे शासन आयोग समिती तथा कमिटीने बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळते हे निरीक्षण करून नोंदवलेलं आहे आणि विशेष करून मुद्दा क्रमांक पंधरामध्ये दिनांक एकतीस दहा दोन हजार सतरा रोजी भारत सरकारच्या अनुसूचित जमातीच्या सचिवालयाने महाराष्ट्र राज्य व मध्य प्रदेशाच्या राज्याच्या अनुसूचित जमातीच्या सचिवाला डिरेक्शन दिलं होतं की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळते तर या बाबतचे या अहवाल तुम्ही पाठवा तर एकतीस सुद्धा दोन हजार सतरा पर्यंतचा अहवाल तुम्ही अजून पाठवलेला नाहीये मग आयोग नेमण्याची गरजच काय आता समितीत कमिटी गठीत करण्याची गरजच काय काही असो पण मुख्यमंत्री मोदय तुमच्या अख्यारीत असणाऱ्या या राज्याच्या हातात असणाऱ्या एकूट आठ मागण्याबद्दलचे तुम्ही कुठल्याही स्वरूपाचे लेखी स्वरूपात या आमच्या शिष्टमंडळानं उत्तर दिलेले नाही विशेष करून त्या राज्याच्या पहिल्या मुद्द्यामध्ये तुम्ही असं म्हणता की बंजारा समाजाला अनुसूचित जमातीच्या आरक्षणासंदर्भात जे काही गुन्हे दाखल झाले दा ते सगळे माघारी घेऊ म्हणजे अठरासाठी सिटी सारखे गुन्हे माघारी घेता येतात का मुख्यमंत्री महोदय काही असो तुम्ही आमच्या समाजामध्ये सकारात्मक विचार करता असं मी ग्रहित धरतो पण मुख्यमंत्री महोदय जर बंजाराचे शिष्टमंडळ आपल्या अध्यक्ष खाली गठीत करण्यात आलेली होती एवढे चांगले काम एवढे चांगले निर्णय आपण घेतलेला मग मीडियासमोर येऊन तरी तुम्ही का नाही सांगितला अथवा लेखी स्वरूपात शिष्टमंडळ का नाही दिला काही असो वेळेअभावी तुम्ही मीडिया समोर अथवा लेखी स्वरूपात दिलं नाही असं मी ग्रहित मानतो मला तुमच्यावर शंभर टक्के भरोसा आहे तुमच्या निवेदनाच्या उत्तरामध्ये वीस मिनिटाच्या मनोगा मनोगतामध्ये तुम्ही असे म्हणलात की येत्या पंधरा दिवसाच्या बंजारा समाजाचे सगळे समस्याचे निर्गसन म्हणजेच सगळे समस्या मी सोडवणार असे तुम्ही म्हटलेले आहात म्हणून आपला अशी एक विनंती आहे येत्या पंधरा दिवसने वीस दिवस तुमची वाट पाहतो धन्यवाद जय शवालाल